नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह गणेश महाराज करंजकर यांच्या प्रवचनाने सांगता उत्साहात. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक विकास मार्ग DindoriPranit श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला. सामुदायिक सद्भावनेतून दिव्य अनुभूती मिळवण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी येथे सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी पन्नास वर्षापूर्वी गुरुप्रणीत मार्गाचे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या माध्यमातून व सद्गुरू पिठले महाराजांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाने वाटचाल केली. श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर समर्थनगर डीपी रोड तळेगाव दाभाडे या ठिकाणी हा सप्ताह दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या दरम्यान पार पडला. सप्ताह काळात या ठिकाणी सुमारे दोन हजार पाचशे सेवेकरी पारायणाला बसले होते. तसेच या काळात ग्रामदेवता सन्मान मंडल मांडणे, गणेश याग, स्वामी याग, गीताई याग, चंडी याग, रुद्रयाग, बलिपूर्णाहुती, दत्त जन्मोत्सव, नित्य स्वाहाकार, अग्निस्थापना, स्थापित देवता हवन असे विविध याग या ठिकाणी पार पडले. शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर रोजी श्री सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन, अखंड नामजप सप्ताह सांगता मोठ्या उत्साहात पार पडला. हजारोंच्या संख्येने SwamiBhakt या ठिकाणी उपस्थित राहिले होते. सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. सांगता समारोहाला हरिभक्त पारायण गणेश महाराज करंजकर भगूर नाशिक जी टॉकीज फेम यांचे प्रवचन रूपी सेवा संपन्न झाली. आजच्या सांगता समारोहाला मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके तसेच सारिकाताई शेळके, नवनिर्वाचित नगरसेविका शैलजाताई काळोखे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी रोहित लांगे, नितीन दाभाडे, नितीन मराठे, रामदास मांडेकर, दत्ताभाऊ घोसगे, शेखर मुरे, साई भंडारी, वैशाली निगडेकर, आनंद लबडे, मनोज शिंदे, सोमनाथ साळुंके, साजेश लबडे, निलेश पारगे सर्व स्वामी सेवेकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास उद्योजक व तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक गणेश काकडे यांनी उपस्थित राहून अखंड नामजप यज्ञाचे आध्यात्मिक महत्त्व, वेदांचे स्थान आणि दैनंदिन जीवनात अध्यात्माचे मूल्य या विषयांवर मार्गदर्शन केले. लवकरच मावळ तालुक्यातील सर्वात मोठे बालसंस्कार केंद्र तळेगाव दाभाडे या ठिकाणी होईल असा मानस देखील त्यांनी बोलून दाखवला. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी सांगितले की अखंडपणे अविरतपणे सेवा सुरू ठेवणारे व्यक्ती म्हणून ज्याच्याकडे पाहिले जाते ते म्हणजे गणेश काकडे आहे. उद्याच्या पिढीला संस्कार घडावे, आपली धार्मिकता, आपले साधू संतांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत म्हणून या ठिकाणी नियोजित वास्तूचे नियोजन करण्यात आले आहे. हाच गणेश काकडे यांचा मूळ उद्देश आहे. बालसंस्कार केंद्र उभारत असताना जागेच्या बाबतीत कुठलीही तांत्रिक अडचण आल्यास ती सोडवण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न करेल.
राज्य सरकारच्या माध्यमातून एक कोटीचा निधी आमदार सुनीलअण्णा शेळके यांनी बालसंस्कार केंद्रासाठी जाहीर केला आहे. तसेच त्यांच्या स्वतःच्या परिवाराकडून अकरा लाख देणगी स्वरूपात देण्याचे आमदार सुनीलअण्णा शेळके यांनी स्वामी सेवेकरांना जाहीर केले. श्री दत्त जयंती निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचा समारोप मोठ्या उत्साहात पार पडला. या समारोपानंतर स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. सुमारे आठ ते दहा हजार स्वामी सेवेकरांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.